आपल्या देशाचे लोकप्रिय केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी साहेब यांना शेतीचा किती छंद आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या पत्नीला सुद्धा शेतीची खूप आवड आहे आणि ते शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करत असतात. त्यांच्यासोबत विद्यापीठाचे कुलगुरू, विद्यापीठाचे माजी कुलगुरू, विद्यापीठाचे अधिष्ठाता, विद्यापीठाचे शेतीचे शास्त्रज्ञ हे सगळे त्यांच्या दिमतीला असतात. आणि त्यांनी आता एक शोध लावलेला आहे. त्यांनी तुरीमध्ये एकरी तीस क्विंटल उत्पादन घेतलेलं आहे. जशा पद्धतीने आपण कापसाच्या एक दोन तीन अशा वेचण्या करतो त्या पद्धतीनं तुरीचं दोन टप्प्यामध्ये त्यांनी उत्पादन घेतलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा क्विंटल आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये पंधरा क्विंटल असं एका एकरामध्ये तीस क्विंटल उत्पादन घेतलेलं आहे आणि त्याला सोळा हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे विकलेलं आहे. ही व्हरायटी नेमकी कोणती आहे आणि तुम्हाला वेळीच बुक करावं लागेल, कारण की केंद्रीय मंत्री सांगतायत. याबद्दल आपण सत्य जाणून घेऊयात आणि जरा हुशार होऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. नितीन गडकरी साहेब हे जरी केंद्रीय वाहतूक मंत्री असले तरी सुद्धा ते कृषी मंत्र्याच्या एक पाऊल पुढे असे त्यांचे वक्तव्य असतात आणि त्यांचा प्रॅक्टिकल अनुभव ते कथन करत असतात. ते असं म्हणाले की मला A I, artificial intelligence for farming म्हणजेच काय, ए आय शेती आपण ज्याला म्हणतो, तर त्या ए आय शेतीच्या माध्यमातून किंवा ए आय न मला शिकवलं की तुरीला तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा क्विंटल उत्पादन घ्या, तिची काटणी करून टाका, छाटणी करून टाका आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये तिला परत खतं द्या, औषधं द्या आणि त्याच्या माध्यमातून परत दुसरा टप्पा घ्या, म्हणजे फरदळ घ्या. म्हणजे एकदा तुम्ही तूर कट केल्यानंतर ज्या बुडख्या असतात, जे वेस्टेज मटेरियल असतं जे आपण काढून टाकतो, त्याला परत फांद्या येऊ द्या, त्याला परत फुलं येऊ द्या, त्याला परत शेंगा येऊ द्या आणि त्या माध्यमातून परत दुसऱ्या टप्प्यात पंधरा क्विंटल उत्पादन घ्या. आणि हे सांगताना त्यांनी असं सांगितलंय की मी हे उत्पादन ऑर्गॅनिक घेतलंय, म्हणजेच काय तर हे उत्पादन त्यांनी सेंद्रिय पद्धतीने घेतलंय. आपल्याला हे तर माहिती आहे, सेंद्रिय पद्धतीनं शेती करणारा श्रीलंका देश डुबला आणि आता नेपाळमध्ये जशी परिस्थिती आली तशी श्रीलंकेमध्ये काही दिवसाआधी परिस्थिती आली होती. नितीन गडकरी साहेबांच्या ज्या सौभाग्यवती आहेत गडकरी मॅडम, तर त्या सुद्धा मंत्रोच्चाराच्या साह्यानं शेतामध्ये त्यांचं पीक बहरतं, डोलतं आणि उत्पादन अधिक देतं असा त्यांनी दावा केला होता आणि तो सगळ्या मीडियानी दाखवलेला आहे, व्हायरल केलेला आहे. आणि विशेष म्हणजे त्यांच्या व्यासपीठावर विद्यापीठाचे शास्त्रज्ञ असतात, शेतीशास्त्रज्ञ असतात, कुलगुरू असतात, त्यांना सुद्धा थोडीशी सुद्धा लाज वाटत नाही की आपल्या देखत चुकीचं बोलणं चाललंय तरी सुद्धा आपण मूंग गिळून गप्प बसलेलो आहोत. या भारतातला, या महाराष्ट्रातला शेतकरी आपल्याकडे आशा लावून बघतो आहेत. एका केंद्रीय मंत्र्यानं किती पद्धतीचं खोटं बोलावं किंवा कशा पद्धतीनं वेड्यात काढावं याला काहीतरी तारतम्य तारतम्य असलं पाहिजेत. आमचे बापदादे हे अनेक वर्षापासून शेती करतायत, अनेक वर्षापासून ते तुरीचं एकदाच उत्पादन झाल्यानंतर दुसरं उत्पादन घेण्याचा प्रयत्न करत आलेत, परंतु त्याला प्रचंड कीड पडते, त्याच्या कळका होतात सगळ्या आणि एकरी एक दीड क्विंटल सुद्धा उत्पादन येत नाही. उलट ते जे आपण तुरीची छाटणी केल्यानंतर ज्या बुडक्या असतात त्या शेतातला सगळा कस ओढून घेतात. परंतु गडकरी साहेब मला कधी तुरीच्या शेतात दिसले नाही, कधी शेतात फेरफटका मारताना दिसले नाही, फक्त शास्त्रज्ञांच्या टीमसह ते कार्यक्रमातून भाषण करताना दिसले. आणि ते आता सांगतायत की एकरी तीस क्विंटल उत्पादन शक्य आहे. माणसानं किती फेकावं? मग अशा पद्धतीनं तुम्ही वक्तव्य करत सुटता. एका जबाबदार पदावर तुम्ही आहात आणि तुम्ही आमच्यासाठी वडीलधारे आहात, आम्ही तुम्हाला आदर्श मानतो. आणि असं असताना तुमच्याकडनं असे वक्तव्य येत असतील तर माझ्यासारखा कृषी पदवीधर असलेला आणि स्वतः शेती करत असलेला सामान्य शेतकऱ्याचा मुलगा गप्प बसू शकत नाही. गडकरी साहेब, तुमच्याबद्दल आदर आहेच, परंतु तुम्ही जे हे काय पोकळ वापा सोडत आहात याबद्दल तुमचा निषेधही केला पाहिजे आणि तुमचे हे मुद्दे खोडून काढले पाहिजे. कारण की अशा पद्धतीने कुठल्याही पद्धतीने उत्पादन येत नाही. जे जीएम आपण म्हणतो, जेनेटिकली मॉडिफाईड, त्याला सुद्धा इतकं एकरी उत्पादन येत नाहीत, ते हेक्टरी सांगतायत आणि तुम्ही एकरी तीस क्विंटल उत्पादनाची भाषा करताय, जिथं मर रोग असेल, वांज रोग असेल, याच्यामुळे तुरीचं उत्पादन दोन आणि अडीच क्विंटलवर आलेलं आहे. त्या ठिकाणी देशाचे केंद्रीय मंत्री जे कधी शेतात पाऊल सुद्धा ठेवत नाहीत, ज्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर कसा करावा हे जर जरा विचारलं तर ते सुद्धा सांगता यायचं नाही. ते थेट आम्हाला सांगतात की मी तीस क्विंटल उत्पादन घेतलं, सोळा हजार रुपये क्विंटलनं त्याची डाळ करून विकली आणि ते पण सांगतात मी ऑर्गॅनिक पद्धतीने घेतलं. अहो, कोणाला वेड्यात काढताय? आमच्या आजो पंजोबा बापदादे अख्खे शेतीत मेलेत, पण तरी सुद्धा त्यांना ऑर्गॅनिक शेती परवडली नाही. त्यानंतर त्यांनी त्या कार्यक्रमामध्ये जरा काही गणित सांगितले की मी किती क्विंटल उत्पादन घेतलं, किती किलोनं तूर विकली, तुरीची डाळ करून विकली आणि ती किती विकली, तर त्याच्यात तफावत पहा कशी येतं बरं का. त्यांनी सांगितलं मला तीस क्विंटल एकरी तूर झालेली आहे, पाच एकर मध्ये मी ती घेतली, तीना पाचशे पंधरा म्हणजे एकशे पन्नास क्विंटल तूर त्यांना झाली. ते म्हणतात एकशे पन्नास क्विंटल तूर मी एकशे साठ रुपये किलो प्रमाणे डाळीला विकली. मग ती एकशे पन्नास क्विंटल तूर जर एकशे साठ रुपये किलो जर डाळीला विकली असेल आणि ती ऑर्गॅनिक म्हणून विकली असेल तर तिची किंमत होती चोवीस लाख रुपये आणि गडकरी साहेब म्हणतात मी पंधरा लाख रुपये त्यातनं कमवले. मग वर्षा नऊ लाख रुपये कुठे गेले? हाही एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतोय. आणि मला सरळ सांगा की एकरी तीस क्विंटल तूर शक्य आहे का? आपण रात्रंदिवस त्याच्यामध्ये आहोत. आम्ही तर कृषी पदवी करून चार वर्षाची डिग्री करून स्वतः आता पाच वर्ष झाले शेती करतो आहे. इतकं सगळं तंतोतंत नियोजन करतो, पण ते नियोजन जेव्हा करतो त्यावेळेस वातावरण साथ देत नाही. ज्यावेळेस वातावरण साथ देतं त्यावेळेस कुठेतरी आमचं नियोजन विसरतं आणि आम्हाला आम्ही दहा क्विंटल पर्यंत सुद्धा एकरी जात नाहीयेत. तर मग हे गोल घेवडे लोक एकरी तीस क्विंटल पर्यंत कसं उत्पादन घेतात? सुप्रियाताईला वांगे इतके कसे काय होतात? गडकरी साहेबांना अशा पद्धतीचं उत्पादन कसं काय होतं? नेमकं हे शेतीचं उत्पादन आणि उत्पन्न इतकं का वाढवतात, याचं नेमकं कारण काय असतंय बरं? हे जरा मला कमेंट्समध्ये सांगा आणि मला सर सध्या या संदर्भात हुशार करा. आणि तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये नोंदवा. आणि तुम्हाला जर का हे तुरीचं वाण आणि बियाणं लागत असेल तर माननीय गडकरी साहेबांशी संपर्क करा. धन्यवाद.